लावलेला आहे आणि पण परंतु हे स्वतः पैलवान आहेत,
माती आखाडा क्रमांक एक वरती चला.
सर्वांना विनंती त्यांनी व्यासपीठावर जायचे.
त्यांचा सत्कार आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने होणार आहे.
चला बाळूभाऊ चला. सर्वांना विनंती, त्यांनी मान्यवरांना विनंती, त्यांनी व्यासपीठावर जायचंय.
हे पहा, चौऱ्याहत्तर किलो वजन गटाच्या ब्रॉन्झ पदकाच्या लढती आणि फायनलची लढत मॅट क्रमांक एक वरती लागेल.
निलेश सर.
भूषण पाटील नाशिक लाल कास्टूम, योगेश्वर तापकीर पिंपरी चिंचवड
आमदार बापूसाहेब पीजी पठारे यांच्या
साकेत
निळा कास्टूम,
वतीने आमदार संग्राम भैया जगताप यांचा सत्कार होत आहे.
यादव विरुद्ध सुहास गोडगे.
दत्ता
फोटोग्राफरला विनंती की या ठिकाणी स्टेजवर यायचं आहे आपण तातडीने.
दत्तात्रय मेटे धाराशिव लाल कास्टूम, धैर्यशील लोंढे कोल्हापूर निळा कास्टूम मध्ये.
आमदार बापूसाहेबजी पठारे यांच्या वतीने आमदार संग्राम भैया जगताप यांचा सत्कार स्टेजवर होत आहे.
आदर्श
फोटोग्राफरला विनंती की लवकर या ठिकाणी स्टेजवर यायचंय.
आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, दयानंद विठ्ठल पाटील सोलापूर जिल्हा निळा कास्टूम मध्ये तयार आहे.
आपल्याला आपल्याला संपूर्ण
ताबा मिळवत सुहासची दोन गुणांची नोंद. धोकादायक स्थितीत नेण्याचा प्रयत्न.
सत्तर किलो वजन गट माती विभाग आकाश कापडे लाल पट्टीमध्ये चला आणि सचिन जाधव बुलढाणा निळ्या पट्टीमध्ये चला. माती आखाडा क्रमांक एक वरती चला ताबडतोब.
आपल्याला संपूर्ण
माती आखाडा क्रमांक एक वरती आकाश कापडे कोल्हापूर शहर पहिला पुकार आणि सचिन जाधव बुलढाणा निळी पट्टी पहिला पुकार.
मॅट क्रमांक एकच्या जवळचे प्रेक्षक खाली उतरा. मॅट क्रमांक एक वरचे पैलवान प्रेक्षक खाली जावा, सगळे प्रेक्षक मागे जावा तिथले.
आपल्याला संपूर्ण स्पर्धेदरम्यान रिफ्रेशमेंटची सुविधा पुरवणारे चौपाटी कडिवाडा मार्केट यार्ड शाखेचे प्रोप्रायटर शिवतेज भागानगरे यांचे देखील आयोजकांच्या वतीने हार्दिक आभार. तसेच प्रवरानगर मेडिकल ट्रस्टच्या वतीने आपल्याला मोफत वैद्यकीय सेवा पुरवणारे सर्व वैद्यकीय टीमचे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक आभार.
साकेत यादव परभणीचा लाल पट्टीमधला विरुद्ध सुहास गोडगे गोंदिया निळ्या पट्टीमध्ये.
सचिन जाधव बुलढाणा पहिला पुकार.
गुणफलक लाल दोन, निळा दोन.
हो
सतपा
विवेकजी,
सतपाल शिंदे मुंबई उपनगर रेड काशीमध्ये तयार राहा.
विवेकजी,
पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा ब्ल्यू काशीमध्ये तयार राहा.
सचिन जाधव बुलढाणा दुसरा पुकार.
मॅट जवळ या.
बुलढाणाचे टीम मॅनेजर सत्तर किलो वजन गट माती विभाग सचिन जाधव बुलढाणा निळी पट्टी दुसरा पुकार.
धोकादायक स्थिती, चितपट करण्याचा प्रयत्न.
चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक दोन वरती पासष्ट किलो वजन गटामध्ये कुस्त्या होणार आहेत.
या ठिकाणी स्टेजवर बंडोपंतजी मुळे गुरुजी यांचा सत्कार आमदार संग्राम भैया व आमदार अरुण काका
पहलवान नोंद घ्या.
बुलढाणा टीम मॅनेजर बुलढाणा संघ
जगताप, त्याचप्रमाणे आमदार बापूसाहेबजी पठारे आणि माऊली आबा कटके, त्याचप्रमाणे पैलवान योगेशजी दोडगे यांच्या हस्ते होत आहे.
कुमार देशमाने अहिल्यानगर,
सचिन जाधव बुलढाणा तिसरा आणि अंतिम पुकार गैरहजर असल्यामुळे
शनिराज निंबाळकर सोलापूर शहर तयार राहायचा.
पैलवान मारुती आडकर ऑलिम्पिक वीर आहेत एकोणीसशे बहात्तर सालचे, त्यांच्या हस्ते काय पुढची कुस्ती का?
आकाश कापडे पुढे चाल.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते मारुती आडकरजी यांचा सत्कार होत आहे. हो, मला नका लिहायला राव. कुणाला तरी सांगा लिहायला.
मॅट आखाडा माती आखाडा नंबर दोन वरती चालू असलेल्या कुस्तीचा स्कोर चार दोन.
निखिल कदम पुणे शहर लाल पट्टी आणि अभिषेक तावरे ठाणे शहर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक एक वरती चला. सत्तर किलो वजन गट चला ताबडतोब.
नितीश काबलिये माईकडे संपर्क करा.
ब्याण्णव किलो वजन गटाची कोण बनेगा चॅम्पियनची लढत चालू आहे.
आखाडा प्रमुख
मॅट क्रमांक एक वरती लाल कास्टूम परिधान केलेला अभिजीत भोईर आणि निळ्या कास्टूम मध्ये श्रेयस घाट कोल्हापूर अशी कुस्ती आहे.
ब्रॉन्झ पदकासाठी पासष्ट किलो वजन गटातले पहलवान कुमार देशमाने अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे. शनिराज निंबाळकर सोलापूर शहर पासष्ट किलो वजन गट ब्रांज पदकासाठी लढत चालू कुस्तीनंतर माती आकडा क्रमांक दोन वरती होणार आहे.
प्रशांतजी फडतरे यांचं सहर्ष असं स्वागत.
चौऱ्याहत्तर किलो ब्याण्णव किलो
आजच्या या
ब्रॉन्झ पदकाच्या लढती माती आखाडा क्रमांक दोन वरती होणार आहे.
चौथ्या दिवसाच्या सत्रासाठी उपस्थित आहेत महाराष्ट्र केसरी पैलवान बापू लोखंडे, महाराष्ट्र केसरी पैलवान रावसाहेब मगर, महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाब भाऊ बर्डे,
माती
एक
महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के,
आखाड्याचे पासष्ट, चौऱ्याहत्तर आणि ब्याण्णव तृतीय क्रमांकाच्या आणि सुवर्ण पदकाच्या लढती महाराष्ट्र केसरी गटानंतर लगेच सुरू होणार आहेत. नोंद घ्या आणि पहिल्यांदा तयारी लागा.
तसेच
पासष्ट, चौऱ्याहत्तर, ब्याण्णव माती विभाग.
तसेच महाराष्ट्र केसरी पैलवान धनंजय फडतरे, महाराष्ट्र केसरी पैलवान गोरख सरक, हिंद केसरी पहलवान योगेश भाऊ दोडके, महाराष्ट्र केसरी पहलवान सईद चाऊस, उपमहाराष्ट्र केसरी पहलवान बाळू पडघम, उपमहाराष्ट्र केसरी पहलवान राजू शेठ लोणारे.
बाबा लिमन कुस्ती
यस सतपाल शिंदे मुंबई उपनगर मॅटवर ताबडतोब या.
ब्ल्यू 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 स्कोर बोर्डाच्या पाठीमागचा माणूस काढा.
रेड कास्ट्यूम विरुद्ध
तो हा ते पोरग बाजूला.
पृथ्वीराज
पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम. दोन्ही पैलवान ताबडतोब मॅट क्रमांक दोन वरती उपस्थित राहा. लगेचच कुस्ती सुरू होणार आहे. चला दोन्ही पैलवान मुंबई उपनगर संघ व्यवस्थापक सतपाल शिंदे,
चालू कुस्तीनंतर
पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्हा मॅट क्रमांक दोन वरती या.
पासष्ट किलो ब्रॉन्झ पदकासाठी लढत होणार आहे. माती आकडा क्रमांक दोन वरती पासष्ट किलो वजन गट ब्रॉन्झ पदकाची लढत होणार आहे. पैलवान आकड्याजवळ या.
आणि मॅटवर येत आहे
श्रेयस घासने पिछाडी भरून काढून एक गुणाची आघाडी घेतली आहे अभिजित भोईरच्या वरती.
पृथ्वीराज मोहोळ पुणे जिल्ह्याचा पैलवान मॅटवर उपस्थित. सतपाल शिंदे मुंबई उपनगर आपण या. शांतता राखा.
चला बाहेर चला.
येऊ का आपला?
दत्ता माने कुस्ती संपल्याबरोबर मॅटवर यायचं आपण.
पैलवान मारुती आडकर ऑलिम्पिक वीर एकोणीसशे बहात्तर सालचे आहेत, त्यांच्या हस्ते
संपलेल्या कुस्तीमध्ये
सतपाल शिंदे मुंबई उपनगर चला पैलवान लवकर.
माती आखाडा नंबर दोन मॅटवर,
साकेत यादव परभणी लाल
चला सरपंच म्हणून दत्ता माने
मॅट आखाडा दोन वर त्यांच्या हस्ते कुस्ती लावण्यात
पट्टी विजय.
गादी आखाडा क्रमांक दोन वर
येणार आहे पैलवान मारुती आडकर यांच्या हस्ते.
संपलेल्या कुस्तीमध्ये साकेत यादव परभणी लाल पट्टी विजय.
सभापती माढा पंचायत समिती विक्रमसिंह बबनरावजी पात शिंदे, सचिन भैया देशमुख, धनाजी जवळगे यांचं सहर्ष असं स्वागत.
दत्ता माने या कुस्तीसाठी सरपंच म्हणून काम पाहतील. आखाडा प्रमुख नितीन शिंदे, संभाजी निकाळजे,
अहिल्यानगर जिल्हा हौशी कबड्डी संघटनेच्या वतीने
मारुती अण्णा आडकर कुस्तीला प्रारंभ करून देण्यासाठी आपण गादी आखाड्यावर यायचं आहे.
आमदार संग्रामभैया जगताप यांचा महाराष्ट्र केसरी स्पर्धेचे यशस्वी आयोजन केल्याबद्दल सत्कार करण्यासाठी हौशी कबड्डी संघटनेचे जिल्ह्यातील राष्ट्रीय कबड्डी खेळाडू विनायक भुतकर, शंतनू पांडव, कृष्णा लांडे, सचिन सप्रे, संतोष गाडे, संतोष घोरपडे, सचिन तिवारी, प्रशांत गंधे, संतोष वाघ, सुनील जगताप, सागर कोले, सोनू कराळे हे त्यांचा सत्कार करत करत आहेत.
एकोणीसशे बहात्तर ला पश्चिम जर्मनी म्युनिच या ठिकाणी आपल्या भारत देशाचं ज्यांनी ऑलिम्पिकमध्ये प्रतिनिधित्व केलं असे ऑलिम्पिक वीर मारुती आडकरांना आपणास विनंती, कुस्ती लावण्यासाठी आपण मॅट आखाड्यावर यायचं आहे.
संभाजी राक्षे यांचं सहर्ष असं स्वागत.
चला दोन्ही पैलवान चला आतमध्ये. पृथ्वीराज
कुस्ती लावून राहिले का सत्कार आहे तिकडं.
पासष्ट किलो तृतीय क्रमांकासाठी लढत माती आखाडा क्रमांक दोन वरती होते. पासष्ट किलो वजन गटातली पैलवान झाला.
चार चार.
आजच्या या कुस्ती सत्रासाठी.
पैलवान प्रतिष्ठान कर्जत तालुका तसेच छत्रपती उद्योग समूह मिरजगाव यांच्या वतीने आमदार संग्रामभैया जगताप यांचा सत्कार करण्यात येत आहे. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचं यशस्वी आयोजन केल्याबद्दल पैलवान प्रतिष्ठान कर्जत त्याचप्रमाणे छत्रपती उद्योग समूह मिरजगाव यांच्या वतीनं अहिल्यानगरीचे लोकप्रिय आमदार
शेवटचे सहा सेकंद आणि जोरदार टाळ्या.
आमदार संग्रामभैया जगताप यांचा सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात
संपलेल्या कुस्तीमध्ये
संग्रामभैयांचं अभिनंदन करायचंय.
शनिराज निंबाळकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये आलेला आहे.
श्रेयस गाट सुवर्ण पदक, अभिजीत भोईर रौप्य पदक, दोघांचं कौतुक आणि अभिनंदन आहे. भूषण पाटील नाशिक जिल्हा लाल कास्टूम मध्ये, योगेश्वर तापकीर पिंपरी चिंचवड निळा कास्टूम मध्ये.
थांबा, माने सर थांबा.
कुमार.
आखाड्यावरनं सगळे खाली या. फोटोग्राफर राजाभाऊ पैलवानला खाली उभं करा. एक कोच इंटरव्हलला दोघे येतील.
चौऱ्याहत्तर किलो गादी विभाग.
सरपंच दत्ता माने.